श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, मी त्यांनाच प्रचिती देतो जे माझ्या प्रचितीची वाट पाहत आहेत, जे माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून नामस्मरण आणि तारक मंत्र करत आहेत. मला त्या भक्ताची आवड आहे जो निरंतर आपल्या कर्मातही मला शोधत आहे, जो कर्मापासून मोकळा नाही किंवा कर्मापासून पळत नाही. तोच भक्त माझा अत्यंत प्रिय भक्त आहे, जो अज्ञानाला दूर करून सज्ञान स्वीकार करतो, जो आपल्या जीवनात आलेल्या अडचणींना गंभीरपणे न घेता त्यावर पर्याय शोधतो, मला प्रार्थना करतो आणि प्रत्येक पाऊल पुढे टाकतो. देव म्हणतात, हव्या हव्या क्षणांना तू प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न अविरत करत आहेस ते सर्व काही मी पाहत आहे. तुझी परिस्थितीही बदलेल, तुझे जीवनही उजळेल आणि तू अधिक आनंदाने पुढे जाशील. मला तुझी मदत करायची आहे, ती तुला हवी असल्यास होय म्हण. काही गोष्टी आपोआप घडत जातील, ते जीवनातील सत्य असेल, ते स्वीकार करून पुढे चालत राहा. खूप विचार करत बसू नका, कारण त्यात एखादा विचार जो नकारात्मक असेल, जो तुमच्या विचारांना मागे पाडू शकतो, तुमच्या प्रयत्नांना थांबवू शकतो. म्हणूनच भविष्याचा जास्त विचार करणे थांबवा. परमेश्वराच्या स्वाधीन सर्व काही एकदा करा आणि मनस्थितीला परिवर्तित होण्याचा अनुभव घ्या. आज तुम्ही हा संदेश ऐकत आहात, तुम्ही भाग्यशाली बाळ आहात. हा संदेश दिवाळी अगोदर तुम्ही जर ऐकलात तर तुमच्या जीवनात तो आनंद पसरणार आहे ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. कठीण जे काही आहे ते संपवून टाकणारे आशीर्वाद घेऊन मी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्हाला मी कधीही एकटं पडू देत नाही किंवा एकटं सोडत नाही. परमेश्वर तुम्हाला कधीही एकटं पडू देणार नाही याची खात्री बाळगा. तुमच्या आयुष्यात जे कोणी तुम्हाला धोका देऊ इच्छितात, तुम्हाला खूप काही फसवू इच्छितात, त्यांच्यावरही मी तुमच्यासाठी मात करेल, कारण तुम्ही माझ्यावर विसंबून आहात, माझी प्रार्थना केली आहे. म्हणूनच आज मी माऊली रूपात तुमच्यापुढे आलो आहे. काही निर्णय घ्यावे लागतील, ते योग्य वेळेवर घेतल्या जातील.
स्वतः तुमच्या मेहनतीचे फळ कुणीही तुमच्याकडून काढून घेणार नाही याची शाश्वती ठेवा, कारण कोणीही ते तुमच्याकडून लुबाडून घेऊ शकत नाही. कारण ते गरजेप्रमाणे काही लोक तुमचा पिच्छा करतात, तुमच्यापर्यंत येतात, तुमच्याबद्दल त्यांना काहीही असे वाटत नाही. आत्मीयता, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि ते तुमच्यात पाहत नाहीत किंवा तुमच्याबद्दल त्यांना ते वाटतही नाही. फक्त प्रसंगानुसार ते तुमच्याजवळ आपले काम काढून घेण्यापुरतेच येतात. तेव्हा सावधान राहा अशा लोकांपासून, कारण असे लोक फक्त आपल्या गरजा पूर्ण करून घेण्यासाठीच तुमच्यापर्यंत येतात. ते लोक तुम्हाला अगदी स्पष्टपणे ओळखूही येतात, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता. मी तुम्हाला आज जे काही सांगत आहे त्याकडे लक्ष पुरवा. यंदाची दिवाळी तुम्हाला आनंदात, उत्साहात, प्रगतीने आणि तुमच्या परिवारासोबत, कुटुंबासोबत आनंदित करायची आहे, कारण तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. मला ते माहीत आहे की माझी मदत जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा तुम्ही आनंदी असाल, उत्साही असाल आणि तुमच्या प्रत्येक कार्यात माझी मदत मिळाल्यामुळे तुम्ही आनंदाने परिपूर्ण असाल. देव म्हणतात, बाळा, कुठल्याही नकारात्मक ऊर्जेने त्यात गोवू नकोस, विचारात नकारात्मकता ठेवू नकोस. येणारा काळ, येणारी वेळ ही तुझीच असणार आहे. तुझ्यासाठी मी ते देणार आहे जे तू स्वीकार करावे. तू आनंदी असावे, उत्साहित असावे, तुझ्या प्रगतीच्या दिशेने तू पुढे जावे. काही भेटवस्तू तुला त्या मार्गात मिळणार आहे, कारण त्या भेटवस्तूंसाठी तुझे नाव कोरल्या गेले आहे. त्या भेटवस्तूंवर इतरांचे नाही, कारण ती ऊर्जा आहे. ती परमेश्वराकडून एका चमत्काराच्या रूपात, एका आनंदाच्या रूपात, एका आनंदाच्या क्षणाच्या रूपात तुला प्राप्त होणार आहे. ज्या क्षणाला तुम्ही ते स्वीकार कराल तेव्हा तुम्ही ते आनंदाने स्वीकार करावे, कारण परमेश्वराकडून तुम्हाला एक भेटवस्तू मिळणार आहे. जर तुम्हीही तयार असाल तर होय, मला भेटवस्तू हवी आहे असे टाईप करा. देव म्हणतात, यंदाची दिवाळी तुझ्यासाठी खूप काही शुभशकून घेऊन आलेली दिवाळी असेल. खूप काही गोष्टी घडतील ज्यात तुम्हाला आनंदाचे क्षण पाहायला मिळणार आहेत. तू नकारात्मक गोष्टींमध्ये अडू नये किंवा खूप काही विचार करू नये, पण मी आज तुला सांगू इच्छितो की तुझ्यासाठी येणारा काळ हा सुखद आहे, आनंददायक आहे. पुढील काही दिवस तुम्ही तुमच्या अशा नात्यांना मिळाल जी नाती तुमच्यापासून आजपर्यंत दुरावलेली होती. काही कठीण काळामुळे जे काही तुमच्यापासून दूर जात आहे असे तुम्हाला वाटत असताना दैवी चमत्काराचा अनुभव तुम्हाला होणार आहे. त्या अनुभवासाठी तू तयार आहेस? जर तुला तुझ्या विखुरलेल्या नात्यांना एकवटून आनंदित व्हायचे आहे, तो आनंद प्राप्त करायचा आहे, तर फक्त माझी प्रार्थना कर आणि होय, विश्वास ठेव की ते तुला मिळणार आहे. देव स्वामी माऊली आज तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून हा प्रेरणादायी संदेश तुम्हाला देत आहेत. जर तुम्ही काही नकारात्मक ऊर्जेने त्रस्त असाल, ग्रस्त असाल किंवा तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील तर ते सर्व काही आज स्वामी माऊलींच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा, काळजीमुक्त राहा, कारण येणारा काळ उत्तम, आनंददायक आणि तुम्हाला प्रसन्नतेने परिपूर्ण करणारा ठरणार आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर स्वतः ब्रह्मांड नायक आणि परमेश्वराने तुमची निवड केली आहे. हा संदेश पुढील काही मिनिटे तुमच्यावर सकारात्मक परिणाम करणारा, तुमच्या मनाला आनंद प्रदान करणारा आणि तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्याच्या मार्गावर नेणारा असेल. तेव्हा पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण हा तुमच्यासाठीच देवाने तुमच्यापुढे देण्यात आला आहे. देव म्हणतात, बाळा, जो कोणी संकटकाळी कठीण काळात माझे नामस्मरण करतो, मला आठवण करतो, त्याच्या आयुष्यातून कधी तो कठीण काळ संपून जातो आणि आनंद त्याला मिळू लागतो हे त्याला देखील कळत नाही. इतके आशीर्वाद घेऊन आलेला हा जसा काही विजयाचा एक पताका म्हणून हा संदेश तुमच्यापुढे देण्यात आलेला आहे. जर तुम्ही याचा मनापासून स्वीकार कराल तर पुढील काही मिनिटेच काय, काही वर्षच काय, काही जन्म तुम्ही आनंदात असाल, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, देव तुम्हाला चमत्काराने भरतो आणि तुमच्या ऊर्जेला सकारात्मक परिवर्तनात भरतो. जर तुम्हीही स्वामी माऊलीचे असेच आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. देवा, मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत, देवा मला तुमची मदत हवी आहे, असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा घेऊन आलेला पवित्र संदेश आहे. तुमची ऊर्जा सकारात्मक होईल, तुमच्या विचारात ते सकारात्मक येईल, जे केल्यामुळे तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. जर तुम्हीही स्वामी माऊलीचे प्रेमळ भक्त आहात तर आत्ताच माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या जवळच्या व्यक्तींना पाठवा. तुमच्या मनातील ते सर्व काही प्रश्न सुटतील, तुमच्या ज्या काही मनाला झालेल्या वेदना आहेत त्या संपतील, कारण देवाने पाठवलेला हा दिव्य चमत्कारिक आशीर्वाद जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुमची ऊर्जा सकारात्मक होईल, तुमच्यात सकारात्मक परिवर्तन होईल आणि तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी होऊ लागाल.
देव म्हणतात, माऊली सांगतात, बाळा, माझं नामस्मरण हे तुझ्यासाठी औषधीचं कार्य करेल. तू जेव्हा जेव्हा अशक्त वाटशील तेव्हा तेव्हा तुला शक्ती देणारं माझं नामस्मरण असेल. तुझ्यातून नकारात्मकता बाहेर खेचून काढणारं माझं नामस्मरण असेल. तेव्हा नामस्मरणाला चुकूनही दुर्लक्षित करू नका. जर तुम्ही माझ्या आशीर्वादाने, माझ्या चमत्कारांनी परिपूर्ण होऊ इच्छिता तर आताच या संदेशाला शेवटपर्यंत ऐकून स्वीकार करा आणि मनातील तळमळ थांबेल, कारण मी आज ती दूर करण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. विशेष आशीर्वाद तुम्हाला देण्यासाठी, तुम्हाला आनंदित करण्यासाठी, तुमचे नाते जे आज तुमच्यापासून दुरावलेले आहे ते घट्ट करण्यासाठी माऊलीचा हा आशीर्वाद स्वीकार करा. माऊली तेव्हाच तुम्हाला आशीर्वाद प्रदान करते जेव्हा तुम्ही नामस्मरण करता. तुम्ही विश्वासाने माझ्याकडे येता आणि मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो. कधीकधी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील माझ्या स्वाधीन करा आणि शांत राहा. शांततेत तुम्हाला तुमच्या प्रश्नांची अनेक उत्तरे मिळू लागतील जी तुम्ही इतरत्र शोधत आहात. तुमचे शोधकार्य थांबवण्यासाठी आज मी तुमच्यापुढे आलो आहे. मनातील बेचैनी आणि मनातील ताणतणाव कमी करण्यासाठी आज मी तुमच्यापुढे माऊली रूपात प्रगट झालो आहे. जर तुम्ही या संदेशाला वेळ देत आहात तर तो वेळ माझ्यासाठीच आहे. जितके तुम्ही नामस्मरण करता तितकाच वेळ तुम्ही हा संदेश ऐकत आहात तेव्हा तुमची ऊर्जा वाढेल, तुमच्या मनातील नकारात्मकता संपून जाईल आणि तुम्ही अधिक पुढे जाण्यासाठी तयार केल्या जाल. बाळा, माझे संदेश तुला नकारात्मकतेतून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवतील, जीवनात तुला स्थिरता, आनंदाची प्राप्ती करून देतील आणि तुझ्या मनाला योग्य तो निर्णय घेण्याची क्षमता प्रदान करतील. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी मी ही आशीर्वादांची शृंखला तुला देत आहे. आजपासून तुझ्या आयुष्यात सुखद वेळ सुरू होत आहे. पुढील काही दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे, तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आणि तुम्हाला खूप काही मिळवून देणारे आहेत. कधीकधी आर्थिक परिस्थितीमुळे तू जे काही घेऊ शकला नाहीस ते देखील येत्या काळात तुम्ही आनंदाने घेऊ शकाल. इतके आर्थिक चमत्कार तुम्ही आता प्राप्त करणार आहात.
दिव्य आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. काही नकारात्मक जे तुम्हाला आजपर्यंत प्रत्येक कार्यात नडत होते, अडथळे निर्माण करत होते, ते आता तुमच्यातून दूर करण्यात येणार आहे. कित्येक नाते जे तुमच्यासाठी नकारात्मक आहे, जे तुमच्यासाठी हवेसे नाही, ते तुमच्यापासून दूर ठेवणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश आहे. आणि जे नाते तुम्हाला हवेसे आहे किंवा त्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी आणि प्रेमाचे बोल तुमच्यासाठीच निर्माण केल्या जात आहेत, ते स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात? जर असाल तर होय देवा, मी स्वीकार करतो ते आशीर्वाद, ते चमत्कार, ते नाते, ते प्रेम, ती आपुलकी असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, कधी कधी नकारात्मकतेला तुझ्यापुढे हरावे लागते. तू जिद्द करतोस आणि तू पुढे जाऊ शकतोस, कारण जिद्द ही करण्याची योग्य वेळ आली आहे. चांगल्या गोष्टींसाठी तयार व्हा, चांगल्या मागणींसाठी मागणी करा, चांगल्या कार्यांसाठी मागणी करा, प्रयत्न करत राहा, कारण तुम्ही आशीर्वादाने भरल्या जाणार आहात. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. तुम्ही माऊलीचे बोल ऐकत आहात. माऊली तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करते. तुम्हाला दीर्घायुष्य आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे, तेव्हा त्यासाठी तयार व्हा. तुमचे आरोग्य उत्तम राहील. आजपर्यंत तुम्हाला त्रास होणाऱ्या गोष्टी तुमच्यापासून दूर जाताना तुम्हाला अनुभव येईल आणि तुमचे आरोग्यात तुम्हाला शुभ परिणाम दिसू लागतील. स्वतःच्या मनाला तयार करा, आशीर्वाद स्वीकार करा आणि आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तू ऐकत आहेस. तुझ्यासाठी न्याय मी करणार आहे. ज्या न्यायाची तुला अपेक्षा आहे की त्या लोकांनी तुझ्यासोबत न्याय केला नाही, काही जोर जबरदस्तीने तुझ्याकडून हिरावून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे आणि काही गोष्टीत त्यांनी तुझ्यासाठी पर्याय देखील ठेवले नाहीत. पण आज मात्र शांत राहा, कारण काही गोष्टीत उशीर लागत असला तरीही तुझ्यासोबत न्याय होणार आहे. त्याची प्रतीक्षा आता संपणार आहे. ज्या लोकांनी तुम्हाला खाली दाखवले आहे, ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला आहे किंवा ज्यांनी तुमचे काही लुबाडून घेण्याचा प्रयत्न केला आहे, त्या ठिकाणी मी आता तुमच्यासाठी न्यायाची बाजू मजबूत करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करून तुमच्यासोबत न्याय करणार आहे. काही लोकांनी तुमच्याकडून जे काही हिरावून घेतले आहे त्याच्याही दुप्पट आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुम्ही जे काही स्वीकार करण्याची तयारी दाखवली आहे त्याहीपेक्षा अधिक तुम्हाला दिल्या जाणार आहे, त्याहीपेक्षा अधिक तुम्हाला मिळणार आहे. विश्वास ठेवा ते दैवी शक्तीवर, विश्वास ठेवा ते तुमच्या स्वामी माऊलीवर, कारण तुम्ही स्वामी माऊली म्हणून माझा स्वीकार करता. माझ्या या वचनांवर विश्वास ठेवा, कारण हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही हरण्याचा सामना करावा लागत नाही. त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्यात देखील अशी वेळ येईल ज्या क्षणाला तू आनंदी असशील, तुला न्याय मिळेल. होय, तू सत्य ऐकत आहेस, कारण न्याय होईल, कारण तो योग्य वेळेवर होणार आहे. त्याची चिंता आज करू नकोस. योग्य वेळ आली की सर्व काही घडणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुम्हाला शुभ संकेत मिळणार आहे. जे काही गमावले आहे त्याहीपेक्षा दुप्पट दिल्या जाईल. फक्त काळजी आणि त्रास करून घेणे थांबवा. एकांतात राहणे सोडा आणि आपल्या कुटुंबात आनंदी राहणे सुरू ठेवा. तुमची प्रगती, इच्छाशक्ती वाढवा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक कार्यक्षम व्हाल. कार्यक्षम झाल्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती, तुमचे आरोग्य आणि तुमचे आनंद तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. स्वतःला स्थिर करण्यासाठी एक प्रयत्न करा. त्या प्रयत्नात मी तुम्हाला भरघोस यश देईल. त्या आशीर्वादामुळे तुम्ही पुढे जाल, तुम्ही इच्छित प्राप्त कराल. वेदना, दुःख हरण केल्या जाईल. फक्त तुम्ही पुढे चालत राहा. एक एक पाऊल परमेश्वराचे नाव घेऊन टाकत राहा, निर्णय करत राहा, कारण हे सर्व काही दिवस जे सुखाचे येत आहेत हे तुमच्या परिश्रमाचे फळ आहे, आनंदाचे क्षण आहेत, ते तुम्ही स्वीकार करा. आपल्या परिवारासोबत, आपल्या कुटुंबासोबत तुम्ही आनंदी असाल, उत्साहित असाल आणि तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल. कारण मी आज तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो आणि तुमच्या ऊर्जेत तुम्हाला उत्साहित करतो. आणि जो प्रकाश, जो दिव्य आहे, तेजस्वी आहे, तो तुमच्यावर देतो, ज्यामुळे तुमचे जीवन लक्ख प्रकाशाने उज्ज्वल भविष्यासाठी तयार केल्या जात आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि तुमच्या अक्षमता आज मी दूर करून तुमच्या क्षमतांना वाढवण्याचा आशीर्वाद घेऊन या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माऊली रूपात आलो आहे. जेव्हा तुम्ही मला माऊली रूपात पाहता तेव्हा आईचे प्रेम तुम्हाला हवे असते, तेच देण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून मी आज तुमच्यापर्यंत, तुमच्या घरापर्यंत, तुमच्या मनापर्यंत आलो आहे. जर तुम्ही हा संदेश एकांतात किंवा आपल्या कुटुंबासोबत ऐकत असाल तर संपूर्ण कुटुंबाला माझा आशीर्वाद आहे.
त्या ज्या जागी तुम्ही हे ऐकत आहात, ज्या वास्तूत तुम्ही हे ऐकत आहात त्या वास्तूला मी आशीर्वादित करतो की त्या वास्तूत तुम्ही अधिकाधिक सुख, संपन्नता, आरोग्यता आणि आनंदाचे क्षण पाहाल, कारण तुमच्या त्या वास्तूला मी आशीर्वादाने परिपूर्ण करतो. आजपासून, या क्षणापासून तुमच्या भविष्यात उज्ज्वल भविष्य असेल. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते सर्व काही मिळल्या जाणार आहे. निश्चिंत रहा. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. आनंदी रहा, उत्साहित रहा. प्रगती तुमच्या मार्गात आहे. आनंद भेटवस्तू तुम्हाला पुढच्या क्षणाला दिल्या जाणार आहे. ते स्वीकारण्यास स्वीकार करण्यास तयार व्हा, सज्ज व्हा. मला तुमची मदत करायची आहे, ती स्वीकार करा. आनंदी व्हा, कारण तुमच्यासोबत न्याय होणार आहे. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश Shree Swami Sandesh या माध्यमातून तुम्ही ऐकत आहात. हा मनपूर्वक स्वीकार केल्यास स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र आशीर्वाद तुमच्या जीवनाचे सोने करेल. तुमच्या आयुष्यातील वेदना, दुःख आणि ताणतणाव कमी करण्यासाठी स्वामी माऊलींनी तुमच्यासाठी हा दिव्य पवित्र संदेश पाठवला आहे. याचा मनपूर्वक स्वीकार केल्यास ताणतणाव कमी होतील, संघर्ष कमी होतील आणि तुम्ही उच्च कोटीचे जीवन जगाल. आयुष्यात देवाचे नामस्मरण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, तेव्हा नामस्मरण करत राहा. परमेश्वराची आठवण त्या प्रत्येक क्षणाला करा ज्या क्षणात तुम्ही आनंद इच्छिता. देव तुमची बाजू राखतो, तुमची मदत करतो आणि तुम्हाला आनंदाने भरतो. सर्व काही कठीण संपून जाईल. स्वामी माऊलीचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हाला सुखात, आनंदात, तुमच्या मुलाबाळांना प्रगतीत, उत्साहात, आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.